जेवण करायचंय का काय तुमच्या मनाने काय करायचं? नंतर करायचंय का?
देवाला जाऊन येतो आणि मग नंतर जेवतो, कारण अंधार पडेल ना.
हा, मग या तुम्ही जाऊन.
बसायच्या.
नाही, आम्ही पितो की आम्ही रोजच येतो.
आणि नाही नाही, रोज असलं मग कसं असतं? पाहुणे आहेत तुम्ही.
नाही, असू दे, रोजचे येत.
आणि मी तर इथलीच आहे बाबा.
आज स्वयंपाक चालू आहे आतमध्ये.
कुठे आहे भाऊ?
आतमध्ये स्वयंपाक चालू आहे.
पाहुणे एवढे सोपे नाही ते.
पाठा पुण्यातल्या मामाला.
हे बघा.
जर थोडासा एक घास. अगं बरं वाटतं तुला.
मामाच्या गावाला आलोय आम्ही, महादेवाला चाललोय आता.
मी दिसते का?
ए शोभा.
हा ना.
दिसते आजोळ, मामाचं गाव आमचं.
आमच्या आजोळ.
हे तुमचं मामाचं गाव का?
हो, हे आमचं मामाचं गाव.
बरं, म्हणजे रावसाहेब मामा इथले का?
रावसाहेब मामा.
मग त्यांच्या गावाला तुम्ही आले का?
हो, आम्ही आता महादेवाला चालले.
बरं.
आमच्या युवराज नाही का, युवराजची मोठी गाडी आहे स्कॉर्पिओ, आम्ही सगळेजण त्याच्यात.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्हा, म्हणजे त्याला अहिल्यानगर जिल्हा म्हणतात. या जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका, या तालुक्याच्या ठिकाणापासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर कोसेगव्हाण हे गाव आहे. याला कोसवाडी असे सुद्धा म्हणतात. येथे महादेवाच्या डोंगराच्या कुशीत हे गाव वसलेले आहे, त्यामुळे त्याला कोसेगव्हाण असे म्हटले जातं. सुलभाचे मामा रावसाहेब मामा यांचं हे गाव. त्याचप्रमाणे रावसाहेब मामांची मोठी बहीण अक्का ही आजारी आहे, म्हणून तिला खास भेटायला आम्ही आलेलो आहोत. परंतु त्यांची भेट झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण आता महादेव दऱ्याला जायचं. या ठिकाणी सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, हे मंदिर पाहायचं असं ठरलं.
नाही नाही, तिने बॅगेतून काढलेलंच नाहीये मोबाईल. या. मम्मीच्या बकऱ्या होत्या, बकऱ्या त्या पण कोंडा मावशीने लुबाडल्या.
एवढीच येतोय.
काय?
काय मला ओळखलं नाही का मला?
हा हा हा, ओळखलं, ओळखलं.
हा? आता मामा ओळखायचं नाही बादशांना म्हणलं काय लागलं का दार वगैरे दगड लावतो का?
अगं तू रिंग बिंग देऊन बघ मोबाईलला.
लावायचं राहिलं होतं ना. ए रिंग
अगं त्या अजून आकाशची गाडी नाही ना आली?
नाही आली. हा, ती काय आली?
कुठे?
कुठे?
हा, येते आकाशची गाडी, थांबा. नीता तिकडे एकटी राहिली बाई. आपण सगळे एका गाडीत, आपण त्या गाडीत आहे. अगं जयाची पण लई इच्छा होती यायची.
होय.
3 महिन्यापासून चाललो ग, माहितीये का?
होय.
जया म्हटलं बरं का, मी येते.
हा हा.
तुम्ही जाताल ना मग तेव्हा सांगा बरं का, मला फोन करा बरं का, मी येईन.
हँड ब्रेक टाक.
साक्षी आली का?
साक्षी आली का?
हँड ब्रेक टाक.
आली. अगं त्या दोन बारक्या पोरांना आणलं होतं ते.
हँड ब्रेक टाकले का?
त्या दोन बारकी पोरं ते बघू बघू ते. हो ना.
परी ते बाबा काय करते बघ.
हा. अगं तिच्या पायात घालायचं होतं काहीतरी.
पायाला बघा टोचन पायाला.
हा ना.
पायातच आम्ही मांदळीला गेलो होतो.
मांदळीला गेलो आणि कुणी घेतला काय तिच्या
हा.
अहो नवा शाईन.
शाळेत.
कुठे काय ते? हा, तिच्या पर्समध्ये असणार.
हे दमा दमा इथं खडे आहेत बरं का.
चल.
कुठं ना वारे.
सावकाश सावकाश.
घरी असन, घरी असन.
रिंग देऊन बघा.
तेच म्हणलं कुठं जाणार आहे असं. मग तुझ्याच माझं पण तुझ्याकडेच आहे ना, मग तेच म्हणतात
नाही नाही.
खड्यावरून पाय घसरून
अगं ते शारदा, ते जावाई बरे आहेत का ग तुझे?
त्याला घेऊ का मी?
नाही नाही, येते मी ना.
ठीक आहे.
अरे देवा.
काय ग, कसं
हो का, आता कशा उतरत आहेत.
जात नाही त्यामुळे हाकून.
मग हा. रतनबाई अगं इकडे धर गं.
अगं इकडे माझा हात धर, ये.
या ठिकाणी आपल्याला एक विहीर दिसेल आणि या विहिरीचा आकार शिवपिंडीसारखा, शिवलिंगासारखा आहे. म्हणजे अतिशय कल्पक पद्धतीने ते बनवलेलं दिसतंय. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट. श्रीगोंदा तालुक्यातील कोसेगव्हाण हे गाव आहे. या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वाहतं पाणी.
हे पहा. घसरडा आहे, शेवाळ नाही, पण पाणी फार शुद्ध आहे आणि खोल आहे. नैसर्गिक झरा आहे. इथून पाणी वाहत आहे, इकडं बघा, इथून पाणी वाहत आहे आणि वर्षभर पाणी राहतं. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं बांधकाम आहे. अशी छोटी छोटी ठिकाणं अगदी मनाला मोह पावतात. इथं श्रीगोंदा या ठिकाणी असलेलं हे कोसेगव्हाण गाव, या गावातील हा धबधबा पावसाच्या काळामध्ये अतिशय सुंदर असं पाणी या ठिकाणी वाहत असतं, पाहण्यासारखं आहे. महादेव दऱ्यातील मंदिर लहान असले तरी फार पुरातन असावे असे वाटते. खूप मोठ्या शिळा एकावर एक ठेवून बांधकाम केलेले आहे. मंदिरामध्ये लाकडाचा वापर अजिबात नाही. मंदिर पूर्वाभिमुख आहे, शिवलिंग आहे, परंतु शिवलिंगाच्या मागे विष्णूची मूर्ती आहे. हे एक गूढ रहस्य आहे. आपण जर औंढा नागनाथ या ठिकाणी गेलो तर तेथे सुरुवातीला शंख, चक्र, गदा, पद्म स्वरूपात अशा पद्धतीचं विष्णूचं दर्शन घडते आणि नंतर खाली तळघरामध्ये आपल्याला शिवपिंडीचं दर्शन घडते. परंतु या ठिकाणी असं काय आहे याचा अर्थ मला अजूनही समजला नाही. आतल्या बाजूला मात्र पार्वतीची मूर्ती हात जोडून आहे आणि त्याचप्रमाणे गणेश सुद्धा आहे आणि एक वीर आहे, हातामध्ये गदा आहे.
हा चाफा पहा, या चाफ्याचं हे डिझाईन फार सुंदर आहे. हा चाफा आणि हे चिंचेचं झाड अगदी एकमेकांशी गळा भेट घेतायत, असं सुंदर अशा पद्धतीचं ही एकमेकांच्या बरोबरीने यांची वाढ आहे. इकडे बघा, हे दुर्मिळ तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी हा याची फांदी जी आहे ती चिंचेला चिकटलेली आहे आणि एखाद्या फेविकॉल का जोड हा तुटेगा नाही, इतकं जोड सुंदर केलेलं आहे बघा. म्हणजे हे किती प्रेम आहे, केवढा जिव्हाळा आहे. म्हणजे चापेचा आणि चिंचेचा जो जिव्हाळा आहे तो अप्रतिम आहे. किती सुंदर चिकटलेलं आहे ते, बघण्यासारखं आहे. म्हणजे अगदी हे या ठिकाणी कोसेगव्हाणचे हे चेअरमन आहेत या सोसायटीचे. मला असं वाटतं, काय सोसायटीचं नाव?
श्री क्षेत्र महादेव दरा.
श्री क्षेत्र महादेव दरा या ठिकाणच्या या विकास सोसायटीचे चेअरमन आहेत.
विकास सेवा सोसायटी. मिसेस सरपंच आहे.
आणि
मिसेस सरपंच आहेत आमच्या.
आणि त्यांच्या सौभाग्यवती, नाव काय त्यांचं?
स्वाती युवराज शिंदे.
स्वाती युवराज शिंदे या सरपंच आहेत आणि यांच्या कल्पनेतून ही सगळी सुधारणा घडते. गावाचा विकास, पाण्याची टाकी, पाण्याची सोय अतिशय सुंदर केलेली आहे. आता आपण जाताना ती टाकी पाहणार आहोत. या ठिकाणी समोरचं बांधकाम पहा. वर जाण्यासाठी म्हणजे जेव्हा कार्यक्रम असेल, उत्सव असेल, उत्सवाच्या वेळी सुद्धा या ठिकाणचं वातावरण रमणीय करण्यासाठी फार छान असं वातावरण आहे इथं. की रविवारचा एक दिवस इथं विरंगुळा करण्यासारखा असा आहे. हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर किती सालचं आहे काय सांगता येत नाही.
हजारो वर्ष.
या ठिकाणी हा नंदी किती सुबक आहे पहा.
या पुढं.
नंदीचं कोरीव काम फार सुंदर आहे. हा जुना नंदी, हा नवीन नंदी आहे. आणि आपण जात आहोत या ठिकाणी ही गणेश पट्टी, या ठिकाणी ह्या जो आहे हा कीर्तिमुख असे म्हणतात. आणि हे महादेवाचं मंदिर.
ही पिंड पहा. आता इथं तुम्हाला एक पाहायला मिळेल की या ठिकाणी जो देव दिसतो, खाली गदा आहे हातात, इकडं चक्र आहे, हा शंकर आहे, शंख आहे. शंख, चक्र, गदा, पद्म असलेला कोण असतो? विष्णू असतो. अशा पद्धत ती विष्णूची मूर्ती आहे. इकडं रिद्धी सिद्धी आहे. हे पहा, या ठिकाणी अशा पद्धतीचं आणि इकडं आतमध्ये सुद्धा अनेक मूर्ती आहेत. आतमध्ये आपल्याला गणेश दिसेल. त्याचप्रमाणे पार्वतीची सुद्धा बसलेली मूर्ती आहे आणि दोन मूर्ती, त्यामध्ये एक वीर दिसतोय. त्या ठिकाणी जागृत स्थान निर्माण होतं. आणि हे हे जे तुम्हाला पाहायला मिळेल, हे अनेक जी ज्योतिर्लिंग आहेत, या अनेक ज्योतिर्लिंगांपैकी बऱ्याच ठिकाणी असं शिव आणि विष्णू यांचं एकत्रित रूप पाहायला मिळतं. हे एकसंध दगडात आहे, त्याचं कोरीव काम हे बघा. आता हे कलर केलेलं आहे, परंतु हे पूर्ण दगडामध्ये. ही यादवकालीन वास्तू संकल्पना आहे. यादवांच्या काळात अशा पद्धतीचे दगड एकावर एक ठेवून, त्यावेळी विटा नव्हत्या, बांधकाम नव्हतं, स्लॅब नव्हतं, परंतु फक्त दगड, चिरेबंदी दगड एकावर एक ठेवून हे म्हणजे जवळजवळ याचा कालखंड हा 2000 वर्षाचा यावरून वाटतोय. या माहेराला आल्या आणि या सगळ्या बहिणी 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 आहेत.
भाच्या आहेत सगळ्या आम्ही मामाच्या. रावसाहेब मामाच्या भाच्या आहेत सगळ्या.
आणि बघा, हे काका आहेत, ही युवराज आहे आणि हे पुजारी आहेत. हे रोज पूजा करतात. तुझं नाव काय?
साक्षी शिंदे.
हो का, साक्षी शिंदे. ही पण हिची महादेवावर फार भक्ती.
हो, म्हणून तर आम्ही तुला घेऊन
अगदी स्वतःचा घर प्रपंच बाजूला ठेवून या ठिकाणी या महादेवाला या सगळ्या वेळात वेळ काढून भेटायला आल्या आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की आम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं. आणि हे जागृत स्थान आहे. इथं तुम्ही आला तर तुम्हाला हे जाणवल की इथं काहीतरी वेगळं आहे. इथं शांत बसलं तर तुम्हाला अतिशय वेगळा अनुभव येईल. सगळं तुम्ही विसरून जाल आणि मन तुमचं शांत होईल. असं इतकं सुंदर ठिकाण आहे. म्हणजे या ठिकाणी केवळ शंकराचं मंदिर बांधलं म्हणून ते मंदिर झालं असं नाही. आणि इथे एक दुसरं सतीची शिळा आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा एखादा वीर पुरुष युद्धात मारला जायचा त्यावेळी त्याची पत्नी सती जायची. तर या ठिकाणी चुडा भरलेला हात आहे. हे पहा, हा हात आहे, हा चुडा भरलेला हात आहे. आणि ती स्त्री सती गेली म्हणून तिच्या स्मरणार्थ हे उभं केलेलं आहे. ही सतीची शिळा या ठिकाणी आहे. याचा अर्थ हे ऐतिहासिक कालीन अशा पद्धत या ठिकाणी. बरं का, तुम्ही सांगा बरं की हा कार्यक्रम इथं कसा असतो आणि केव्हा असतो?
ह्या ठिकाणी मी कोसेगव्हाण युवराज शिंदे, युवराज रावसाहेब शिंदे. या ठिकाणी स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी तिसऱ्या सोमवारी, श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी 40 ते 50 हजार लोक येऊन या ठिकाणी श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी 40 ते 50 हजार लोक येऊन मोठी यात्रा भरते.
बरं.
या ठिकाणी इंदूरकर महाराजांचं 25 ते 30 वर्षापासून कीर्तन होतं.
बरं, हां.
आणि जवळजवळ इथं 75 वर्षापूर्वी इथं
73 वर्ष झाले.
73 वर्ष झाली का?
73 वर्षापूर्वी गंगा निघालेली आहे.
हा. बरं, हां हां.
गंगेचं पाणी, गंगा निघालेली आहे.
म्हणजे ते पलीकड जे पाणी आलेल इकडे का? हा.
तर 73 वर्षापूर्वी गंगा निघालेली आहे. 73 वर्षापासून इथं अखंड नाम सप्ताह होतो आणि भाविक भरपूर येतात. इथे साधू संतांची भूमी आहे. इथे संत लोक कैकाडे महाराज, रामदास महाराज, असे गोपाल स्वामी, असे बरेच संत होऊन गेले.
विठ्ठल रखमाईची मूर्ती आहे. म्हणजे
भैरवाचं आहे ना आता.
भैरवनाथाची या ठिकाणी मूर्ती आहे. म्हणजे जोगेश्वरी भैरव घोडा आहे, अशा पद्धतीची मूर्ती. जागृत असं देवस्थान आहे.
देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुमचं गाव कुठलं?
तिथे हे आहे.
कोसेगव्हाण. तुमचं सासर कुठलं?
कोसेगव्हाण.
आणि माहेर?
कोसेगव्हाण.
बघा, यांचं एकाच गावातल्या गावात लग्न झालं, या इथंच राहतात. तुमचं?
आमचं, आम्ही सातारकडचे, सवेनी, कोकणातले.
कोकणातले का?
हो, आणि हे माझ्या मामाचं गाव आहे.
तुम्ही इथं कसं काय? मामा कोण?
अहो, रावसाहेब मामा आमचे.
बरं बरं, मग त्यांच्या तुम्ही भाची आहे का?
अहो, रावसाहेब मामांचं पूर्ण नाव, तात्यांचं नाव सांग.
म्हणजे आज इथं तुम्ही तुम्ही
हो.
आम्ही राहणार कोळगाव. ही गाव मामाचं.
बरं.
रतनबाई, रतन सावकार आहे.
सावकार हा. रावसाहेब शिंदे यांची बाशी, मोठी बाशी हा.
आता तुम्ही मावशीला भेटायला आलाय?
हा, ना आईला भेटायला आले.
आईला भेटायला. थोरली लेक का?
हा, थोरली लेक आईची.
आणि सावकार आहेत ते, हे सावकार आहेत.
पडशीन.
तुमचं गाव हेच?
आमचं गाव हे सासर हे माहेर आमचं विसापूर.
सासर, माहेर कुठलं?
माहेर आमचं विसापूर.
बर, विसापूरचे शिंदे का?
जठार.
जठार. तुम्ही?
मी चांदखेडची, माझं गाव चांदखेड, मावळ.
मावळातली का? बघा,
मावळातले, मावळातून आले.
इथं कसे काय आले?
हे माझ्या मामाचं गाव आहे. हो.
मामाचं?
मामाचं.
म्हणजे रावसाहेब मामा. तुम्ही?
आम्ही जाधव, नीता जाधव.
कुठलं गाव तुमचं?
आमचं पुंदी, खेड पुंदी.
म्हणजे सातारा. बघा, सातारावरून पण आले. तुम्ही इथं कसं काय?
आम्ही मामाच्या गावी आलो आज.
मामाच्या गावाला तुम्ही आला, म्हणजे या महादेवाला दर्शन घ्यायला.
माझ्या मामाची
या ठिकाणी हे जे युवराज आहे, हा मामाचा थोरला मुलगा आणि काका 2 नंबरचा मुलगा आणि ही कन्या आहे त्यांची. अशा पद्धतीने.
आमचे रावसाहेब मामांचे असे होते काका, काका. आणि हे हे मामाचा मुलगा आमच्या, सेम रावसाहेब मामा, आमचे मामा असे, माहिती का? आणि हे सरपंच युवराज, सगळ्यात मोठा मुलगा.
बर, हा.
हे आमचे बंधू सरपंच, हे बसलेले आमचे जारी.
हो.
हा.
हो, आमची मीराबाई राहिली.
हा. किती नंबरची मुलगी?
हा, 3 नंबर.
3 नंबर, म्हणजे मामाच्या गावाला.
हा, मामाच्या गावाला 3 नंबर आलोय.
मित्र हो, सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट, कष्ट आणि कष्टच करावं लागतं आणि यामध्ये स्वतःच्या जीवनाला आनंद, समाधान मिळणं फार गरजेचं आहे. आयुष्यभर नोकरी करायची, कष्ट करायचे, परंतु जीवनाला समाधान मिळत नाही. मुलांचं आयुष्य घडवणे, प्रपंचाच्या मागण्या पूर्ण करणे, हे सगळं करत असताना आयुष्य कधी निघून जातं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि म्हणूनच कुठंतरी ईश्वराच्या चरणी जाऊन एक आत्मिक समाधान आपल्याला मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून यासाठी आपण एक दिवस तरी या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि एक वेगळा अनुभव घ्या. हे पहा, या ठिकाणी हे किती सुंदर धरण आहे, केवढा मोठा जलाशय, अतिशय सुंदर अशा पद्धतीची या ठिकाणी हे निसर्ग दृश्य आहे. परंतु हे निसर्ग दृश्य साकार करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. या ठिकाणी आपले चेअरमन युवराज शिंदे आपल्याला या संदर्भात माहिती देतील.
या गावातला एक नंबरचा तलाव आहे. तलावात भरपूर पाणी आहे. यावर्षी पाण्याची साठवणूक भरपूर झालेली आहे आणि या गावातली सुखसमृद्धी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पिके पाणी बी चांगले आहेत.
या ठिकाणी या गावच्या विद्यमान सरपंच यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी ही टाकी उभी राहिलेली आहे. जवळजवळ 1 लाख लिटर क्षमता असलेली ही टाकी आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीची पाण्याची व्यवस्था इथं आहे की तसं पाहता हा ड्राय भाग आहे, परंतु या भागामध्ये पाण्याची सोय करणं महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे आणि यासाठी सरपंच यांनी फार प्रयत्न केलेले आहेत आणि ही या ठिकाणी ही टाकी अतिशय भव्य दिव्य अशा आहे.
गजरा त्याची मुलगी
इकडं इकडं
नाही, शोभा मागले.
हा.
शोभा मागलेत ना.
हा.
शोभा आली, उषा आली.
हे मोठी आहे उजा.
उजा उजा हा
हा, हे.
ते भाऊ मामांची बहीण आहे ना?
शोभा हा, मग ती शोभा आणि ती उजा. बहीण हा, भाऊ मामाची सख्खी बहीण.
भाऊ मामाची सख्खी बहीण.
भाऊ मामांची बहीण.
हा, आहेत का आता उद्या या चहा प्यायला घरी मग.
हा. हो, हम्म.
हा
नाही नाही, आता चालली.
होय, चालले होय. चला ना चहा प्यायला ये ना मग रस्त्यावर आहे.
आता जाणार आहे आम्ही. हा हा.
चहा प्यायला.
हा, जाता जाता येते ना.
आता इकडं जेवायचं आणि निघायचं.
हा या. हा हा, मग त्याला उशीर होईल निघायचं म्हणल्यावर.
हा, हो होईल म्हणा.
बरे आहेत का सगळे?
हा हा, मजेत आहे.
बरे आहेत ना?
हा हा हा.
मग आत्या बरे आहे का त्या?
हा,
बंडा त्या
अहो, तुम्ही इकडं आलात ते बघा.
चालू केलं काय लगेच?
आमचे मेवणी लगेच तिकडे गेली आणि तुम्ही इकडं.
हा, मग.
म्हणजे मुद्दाम करता काय तुम्ही?
मुद्दाम नाही काय करत, आले म्हणलं आता याय ना दुपारपासून, म्हणलं कुठे आहे, तपास नाही त्यांचा.
नाही, आम्ही महादेवाला गेलो होतो. आता इतक्या दिवसातून आलो.
हा.
हा, मग.
साडू भाऊ आहेत ना मग.
हा, तिला दाखव हे करा.
नाही, मीच आहे. बाई आतमध्ये गेलं.
हो का? हा, असू दे की, त्याला काय होतंय मग. हो. हो ना. पाहुणे है ना? पिंकी, ही पिंकी आमच्या रावसाहेब मामाची राणी.
धाकटी मुलगी राणी.
हा. बघा, बघा, अगदी अप टू डेट साडी घातली आहे वगैरे, पिन बिन असली भारी साडी वगैरे, कलर मस्त आहे हा साडीचा.
सूर्य मावळतीला गेलेला आहे. आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे. आता आम्ही सगळे घरी निघालेलो आहोत.